अंबादास जगताप यांनी जयश्री फोटो आणि स्टुडिओच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना चांगल्या प्रकारे सेवा दिली. सेवेबरोबरच कामाची क्वालिटी दिली आणि त्यामुळेच जयश्री फोटो स्टुडिओ हे नावारूपाला आलंय. जयश्री फोटो स्टुडिओचे मालक अंबादास जगताप यांनी अगदी कमी दिवसांमध्ये यशाचं शिखर गाठलंय आणि सामान्य परिस्थितीतून तीन शाखेच्या माध्यमातून ते चांगल्या प्रकारे ग्राहकांना सेवा देत आहेत. आता फ्री डिशसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. Maternity photoshoot, newborn photoshoot sets, kids photo props, family photo sets अशा अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी मिळतील. म्हणूनच शुक्रवार दिनांक तेरा रोजी संध्याकाळी सात वाजता त्यांच्या नवीन इमारतीचे आणि फोटो स्टुडिओचे उद्घाटन हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी आमदार सुरेश आण्णा धस, युवा नेते जयदत्त धस, बीडचे मॅजिक स्टुडिओचे मालक आनंद वाघसर, बाळासाहेब करांडे बारामती, अमोल कदम पाटस, कड्याचे सरपंच युवराज पाटील, माजी सरपंच अनिल तात्या ढोबळे, माऊली अप्पा जरांगे, शरद कुमखाले, महादेव सोनवणे, ऋषिकेश महाराज शिंगटे, पांढरेवाडीचे सरपंच अशोक जेधे, आष्टी तालुका फोटोग्राफर असोसिएशन आणि कडा ग्रामस्थ तसेच गांधनवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा आष्टी.
आज उद्घाटन सोहळा जो होता तो खूप माझ्यासाठी मोठा कार्यक्रम होता. आम्ही गेली तेरा वर्षे कडा शहरामध्ये जयश्री स्टुडिओ नावाने व्यवसाय करत आहोत फोटोग्राफीचा. तर ह्या तेरा वर्षामध्ये आम्ही तिसरी शाखा सुरू केली आहे. तर ही शाखा न्यू जयश्री स्टुडिओमध्ये आपल्या सेवेत इथून पुढं कार्य करेल. यामागे आम्हाला दिलेल्या सर्व ग्राहकांनी भरपूर प्रतिसाद, या सर्वांचे धन्यवाद. आज या कार्यक्रमासाठी आलेले सर्व मान्यवर यांचा आभार मा व्यक्त करतो. कार्यक्रमासाठी आले आमचे गुरुवर्य बाळासाहेब करांडे बारामतीवरून, मार्गदर्शक आनंद वाघ महाराष्ट्रातील प्रसिद्ध फोटोग्राफर, त्यानंतर आष्टी तालुका सर्व फोटोग्राफर व जयश्री स्टुडिओ टीम, आलेल्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवार व गावातील नेते मंडळी सर्वांचं खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. जसं तुम्ही याआधी आम्हाला भरपूर प्रतिसाद व प्रेम दिलं, असंच यापुढेही द्या व आम्ही बी तुम्हाला चांगल्या प्रकारची सेवा देऊ, याच्यापेक्षाही भविष्यात चांगली सेवा देऊ. आणि हा स्टुडिओ आम्ही असा बनवला आहे की आता प्रीवेडिंगसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या छोट्याशा शहरामध्ये, कडा शहरामध्ये अशक्य गोष्ट ही शक्य करून दाखवली आहे. तर तुम्ही स्टुडिओसाठी एकदा व्हिजिट नक्की करा आणि ह्या सेवेचा फायदा घ्या. धन्यवाद.